नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी नुकताच पहलगाम इथं दहशतवादी हल्ला केला. यात सव्वीस निरपराध भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. या दहशतवादी हल्लेखोरांनी विचारही केला नसेल अशी शिक्षा आम्ही त्यांना देऊ, अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली आणि दहशतवादी शक्तींना निष्प्रभ करण्यासाठी तसंच त्यांना प्रभावी प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर या धोरणात्मक रणनीतीचा अवलंब करत पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादावर विजय मिळवला. संपूर्ण विश्व आपल्या भारतीय लष्कराच्या सामर्थ्याचे साक्षी आहे. या ऑपरेशन सिंदूरचं महत्त्व आणि वैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे भारतीय लष्करातील निवृत्त अधिकारी major general Anil Bam sir यांना. कारगिल युद्धासह अनेक युद्ध आणि लष्करी मोहिमांमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. लष्करी धोरण तज्ज्ञ म्हणून त्यांची ख्याती आहे. नमस्कार सर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप ह्या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सर, बावीस एप्रिल रोजी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं आखलेल्या रणनीतीला ऑपरेशन सिंदूर हे नाव देण्यात आलंय. या नावाचं महत्त्व आपण काय सांगू शकाल?
आपण पाहिलं होतं की बावीस एप्रिलला जेव्हा दहशतवादी आणि आतंकवादी हमले झाले पहलगाममध्ये, पहलगाम एक टुरिस्ट स्पॉट आहे आणि शांत एरिया आहे. बैसरवा म्हणून गाव आहे, तिथे हे झालं. जवळजवळ सहा किलोमीटर पहलगामहून थोडं दूर आहे आणि मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं. हे सगळं झाल्यानंतर जेव्हा निर्दोष, निरपराधी आणि विचारून मारलेल्या लोकांना जेव्हा केलं तेव्हा आपल्याला डिसिजन घ्यायचं होतं की आपण ह्याचं प्रत्युत्तर कसं देणार. कारण हिंदीमध्ये जसं म्हणतात की लातो के भूत बातों से नहीं मानते, त्यांना लातच मारल्याशिवाय त्यांना कळत नाही, तेव्हा ऐकू येत नाही. मग जेव्हा जेव्हा आपण ठरवलं की आपण आता ऑपरेशन सिंदूर लॉन्च करणार आहोत आणि हे लॉन्च केल्यानंतर डिक्लेअर केलं की ह्याचं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. जसं तुम्ही म्हणालात की सिंदूर का, आपण पाहिलं होतं की बावीस एप्रिलला जेव्हा आपल्या भगिनी, आपल्या माता, आपल्या बहिणी, आपल्या मुली ह्यांच्या कपाळावरचं सिंदूर त्यांनी मिटवलं होतं, त्यांचं कुंकू काढून टाकलं होतं, ह्याच्यापेक्षा जास्ती ॲप्ट नाव नसू शकतं. आपण पाहतो की जेव्हा कुठलंही ऑपरेशन करतं सैन्य, प्रत्येक सैन्याच्या ऑपरेशनमध्ये त्याचा ऑपरेशनचं कोड नेम असतं.
कधी आपण पवन पाहतो, कधी आपण विजय पाहतो, कधी आपण ब्रास टॅग पाहतो. असे वेगवेगळे नावं असतात ज्याच्यामध्ये त्याचं सगळं लपलेलं असतं. जसं आपण काही लोकांना विदेशातून परत आणलं, ऑपरेशन राहत अशी नावं असतात. सिंदूर हे नाव आपल्या प्रधानमंत्र्यांनी सिलेक्ट केलं होतं आणि हे इतकं ॲप्ट होतं. आणि जर का तुम्ही व्हिज्युअल्स पाहिले असतील सिंदूरचे, ऑपरेशन सिंदूर, त्याच्यामध्ये एक कुंकवाची वाटी होती आणि काही कुंकू पडलेलं आहे. हे देशाला दाखवायसाठी आणि सांगायसाठी की तुमचं सिंदूर जे पुसलं गेलं आहे ते कधीही वाया नाही जाणार. जितके मारले गेलेत, निहत्ते होते बिचारे, अमर आहेत आणि त्यांचा आपण बदला घ्यायलाच पाहिजे.
अगदी बरोबर आहे सर. ज्या महिलांचं सौभाग्य याच्यामध्ये गेलेलं आहे त्याचं प्रतीक म्हणूनच शेवटी हे आपण म्हणू शकतो.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट आणि नंतर तुम्ही घडामोडी पाहिल्या, आपल्या स्त्री शक्ती, आपल्या मातृशक्तीला दर्शवलं गेलं.
ठीक. हो,
जेव्हा पहिलं ऑपरेशनल ब्रीफिंग झालं तर कर्नल सोफिया आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन्ही महिलांनी येऊन ब्रीफिंग केलं आपल्या फॉरेन सेक्रेटरीच्या बरोबर. हे पण दर्शवतं की तुम्ही आमचा सिंदूर पुसायचा प्रयत्न केला, आमच्या मातृ, आमच्या स्त्री शक्ती इतक्या सक्षम आहेत की त्या लढाईमध्ये पण तुम्हाला हरवू शकतील. हे एक प्रतिकात्मक व्हिज्युअल होतं जे की खूप इम्पॉर्टंट होतं आणि ह्याचा मेसेज खूप दूरगामी होता आणि जगभर पोचला होता.
अगदी खरं आहे सर. सर, जगभरातल्या इतर कुठल्याही युद्धापेक्षा हे वैशिष्ट्यपूर्ण असं भारताचं ऑपरेशन सिंदूर आणि या युद्धानं जगासमोर आदर्श ठेवलाय असं म्हणताय, तर तो कसा आपल्याला सांगता येईल?
अगदी खरं तुम्ही बोललात की हा आदर्श आहे जगासमोर आणि एक वेगळं युद्ध आपण लढलो आहे. आपण आपल्यावरती संयम ठेवला होता. भारत नेहमी संयमीप्रमाणे काम करतं. ह्याच्या म्हणजे असा अर्थ नाही काढायचा की भारत वीक आहे किंवा ह्यांच्यामध्ये जोर नाही आहे. आपण कारगिलमध्ये पाहिलं होतं, आपण आपल्यावरती रिस्ट्रिक्शन लावले होते, आपण आपल्यावरती टर्म्स ऑफ रेफरन्स ठेवले होते की आम्ही एल सी क्रॉस नाही करणार, आमचं एअरस्पेअर व्हायोलेट नाही करणार. तसंच यावेळा जेव्हा कारवाई झाली आणि प्रधानमंत्रींनी खूप इंडिकेशन दिले होते आपल्या वेगवेगळ्या भाषणांमध्ये आणि वक्तव्यामध्ये, त्यांनी सांगितलं होतं की जे आतंकवादी आहेत, त्यांचे आका आहेत, ह्यांना I will pursue them to the end of the earth. आणि म्हणाले होते की मी अशी शिक्षा देईन की कितीतरी पिढ्या ते लक्षात ठेवतील. आपण ठरवलं होतं त्याप्रमाणे सहा आणि सातच्या रात्री अर्ली मॉर्निंग एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही कारवाई सुरू झाली आणि महज तेवीस मिनिटांमध्ये हे सगळं संपवलं. आपण सायमल्टेनियसली नऊ आतंकवादी लोकेशनवरती हमला केला नॉर्थ पासून साऊथ पर्यंत. आपण पाहिलं की त्यातले पाच लोकेशन पीओके मध्ये होते, त्याच्यामधले चार लोकेशन पंजाब आणि बॉर्डरिंग सिंध होते.
आणि वैशिष्ट्य म्हणजे सर्वात जवळचं टार्गेट जवळजवळ आठ किलोमीटर होतं आणि सर्वात डेप्थ मधलं टार्गेट जवळजवळ शंभर किलोमीटर होतं. जो देश एनिमीच्या शंभर किलोमीटर आतमध्ये जाऊन हिट करू शकतो आणि जेव्हा आपण म्हणतो की घुस के मारेंगे, हे आपण दाखवून दिलंय, पुन्हा दाखवलंय आपण.
हं. हं. बरोबर.
तर जसं तुम्ही म्हणाला वैशिष्ट्य काय, वैशिष्ट्य हेच आहे की जिथे आपल्याला हमला करायचा आहे, ज्या डेप्थमध्ये हमला करायचा आहे, आपल्यावर संयम ठेवून फक्त टेररिस्ट ऑर्गनायझेशनचे हायडआउट्स, त्यांचे ट्रेनिंग एरियाज, त्यांचे लॉजिस्टिक एरियाज, त्यांचं रहिवाशी एरिया ह्यांच्यावरती हिट केला आहे.
हं.
आपण बिलकुल मिलिटरी इन्स्टॉलेशन नाही केलं, आपण सिव्हिल इन्स्टॉलेशन वरती हमला नाही केला, आपण स्ट्रॅटेजिक इन्स्टॉलेशन वरती हमला नाही केला. आपण कुठलंही निवडू शकलो असतो आणि पिन पॉइंट हिट केपेबिलिटी आपल्याकडे आहे आणि फर्स्ट हिट केपेबिलिटी आहे आणि ती खूप हाय लेवलची आहे. त्याच्यामुळे हे जे जगाने पाहिलं ते पाहतच राहिले.
सर, आपल्या भारतीय लष्कराचं कौतुक करू तितकं थोडं आहे की नेमके हल्ले त्यांनी अतिशय कौशल्यपूर्ण असे केलेले आहेत. भारतीय लष्कराच्या जाज्वल्य देशाभिमान, शस्त्रसज्जता, शस्त्रसामर्थ्य, कौशल्य आणि त्यांनी केलेल्या अतुलनीय कामगिरीविषयी आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडेल सर.
मी ॲज अ वेटरन आणि पूर्ण पूर्व सैनिक, आम्हाला असं कधीच वाटत नाही की कोणी आमचं कौतुक करावं किंवा आपल्याबद्दल बोलावं. आम्ही सायलेंटली काम करतो. आम्ही रेकग्निशनचे भुके नाही आहे. आम्हाला आमचा देश खूप प्रिय आहे आणि आमच्यासाठी nation comes first and always आणि एव्हरी टाइम. आम्ही जेव्हा अकॅडमीमधनं पासआउट होतो, आम्ही हेच शिकतो that the nation comes first in every time. आपण म्हणतो फर्स्ट देश, नंतर तुमच्या कमांडच्या अंडरमध्ये जितकी माणसं असतील त्यांचं स्वतःचं संरक्षण, स्वतःचं welfare will come last always and every time. त्यामुळे सैन्य हे आपलं कारवाई करतं, आपलं ट्रेनिंग, आपलं इक्विपमेंट, आपलं लिडरशिप, आपलं लॉजिस्टिक्स आणि आपलं सपोर्ट, प्लस ह्या वेळेला पॉलिटिकल will आणि ब्युरोक्रॅटिक सपोर्ट, हे तिन्ही समन्वय केल्यानंतर ही जी सिनर्जी झाली ती तेव्हा एक प्लस एक प्लस एक तीन न होता एक प्लस एक प्लस एक तीस झाले. आणि हे वैशिष्ट्य आहे भारतीय सेनेचं की जे त्यांना टास्क दिला जातो आणि जे त्यांना चौकडीमध्ये काम करायला सांगतात त्या चौकडीमध्ये आणि त्या टास्कला वन हंड्रेड पर्सेंट ते अचीव्ह करतात आणि with minimum casualties on a own side. हेच वैशिष्ट्य आहे आपल्या देशाच्या सैन्याचं.
निश्चितच सर. आणि शस्त्रसज्जता, तर आपण नेमक्या कोणकोणत्या शस्त्रांचा वापर केलेला आहे आणि आपण शस्त्रसज्ज कसे झालो आहोत, आत्मनिर्भर, याविषयी थोडं सांगाल सर.
मी शस्त्रांच्या विषयी फिजिकली आणि स्पेसिफिकली नावं नाही घेणार, कारण ते आपल्याला घ्यायची गरज नाही आहे.
हं.
आपण ह्याच्याबद्दल बोलू. भारताने ठरवलं होतं काही वर्षापूर्वी, अबाउट दहा वर्षापूर्वी, आठ ते दहा वर्षापूर्वी, की आत्मनिर्भर भारत. आपण ठरवलं होतं की आपण सज्ज राहिलं पाहिजे, कोणाच्या लाचारीवरती आपण नाही राहायचं की कोणी केव्हा टॅप बंद करेल आणि नळाचं पाणी बंद होईल. आपण आपल्या रेडी राहायचं, आपलं शस्त्रगोळा, आपलं अम्युनेशन, आपलं सिस्टम्स, आपलं टेक्नॉलॉजी, आपले एअरक्राफ्ट हे सगळे आपल्याला हवे होते आणि आपण ते पूर्णपणे तयार केले. आपण पाहिलं आकाश तीर असो का आकाश सिस्टम असो, एस फोर हंड्रेड इम्पोर्टेड आहे, रशियन इक्विपमेंट आहे. पण जे एस फोर हंड्रेडचं नाव याच्यासाठी घेतोय कारण हे नाव खूप बोललं गेलं मागच्या आठ दहा दिवसामध्ये. एस फोर हंड्रेडचं वैशिष्ट्य असं आहे की त्याची केपेबिलिटी खूप जबरदस्त आहे. जसं त्याचं ट्रॅकिंग करायला ते सहाशे किलोमीटरवरती ट्रॅक करू शकतात. ते जवळ आल्यानंतर त्याची मारक क्षमता चाळीस ते चारशे किलोमीटर आहे. ते एका वेळा ऐंशीच्या वरती वेपन्स किंवा टार्गेट्स ट्रॅक करू शकतात आणि सायमल्टेनियसली जवळजवळ छत्तीस टार्गेट्स ते निष्क्रिय करू शकतात. आपण पाहिलं की एनिमीचे जितके एअरबोर्न वेपन सिस्टम्स होते, ते मिसाईल्स असो, ते ड्रोन्स असो, ते वेपन्स असो, ते कुठल्याही तऱ्हेचे असो, आपण निष्काम केले. आपण त्याच्यामुळे आत्मनिर्भर होतो. आपलं सेल्फ सस्टेनिंग सिस्टम्स होते. आपलं नाविक ज्याच्यावरती आपले सिस्टम्स काम करतात, हे असं सिस्टम आहे ज्याच्यामध्ये सात सॅटेलाइट आहेत आणि ते पूर्ण भारत आणि पूर्ण सराउंडिंग एरिया कव्हर करतात आणि हे अशा बँडविड्थमध्ये काम करतात की त्याला जॅम करणं, त्याला पकडणं, त्याच्यामध्ये इंटरफिअर करणं ऑलमोस्ट नॉन पॉसिबल आहे. आणि आपण पाहिलं जेव्हा आपण हमला केला, आपण एनिमीचं एअर डिफेन्स सिस्टम्स कम्प्लिटली नाकाम केलं आणि ते कोणी केलं, ते आपल्याच इक्विपमेंटनी केलं. त्याच्यामुळे आत्मनिर्भर राहून कोणावरती सपोर्ट त्यावरती विश्वास न ठेवता आपण सुजग आणि लढाई करायला पाहिजे. मी नेहमी म्हणतो, आपण बोलतो की अमेरिकेने सपोर्ट केला, रशियाने सपोर्ट केला, एनी सपोर्ट केला, बीनी सपोर्ट केला, तुर्कीने पाकिस्तानला सपोर्ट केला, चायनाने सपोर्ट दाखवला. अल्टिमेटली देशाला स्वतःला लढावं लागतं आणि देश जेव्हा लढतो तेव्हा आपण पाहतो की काय परिणाम होतो. एका मोठ्या देशाला आपण चार दिवसामध्ये साष्टांग नमस्कार घालायला लावतो.
बरोबर आहे सर. पंतप्रधानांनी कुठलाही दहशतवादी हल्ला खपवून घेणार नाही असं सांगताना ऑपरेशन सिंदूरला न्यू नॉर्मल असं म्हटलंय, याविषयी आपण सांगूया.
ॲब्सोल्युटली. आपण पाहिलं होतं की सीज फायर डिक्लेअर व्हायच्या आधी पाच वाजता सीज फायर डिक्लेअर झाली, त्याच्या दोन का तीन तास आधी असं सांगितलं होतं की any terrorist attack will be considered as a attack on the nation.
आणि जेव्हा त्यांनी आता परवा स्टेटमेंट दिली, जेव्हा आदमपूर एअरबेसला गेले होते, की Operation Sindoor is a new normal, याचा अर्थ असा, त्यांनी क्लिअर आणि स्पष्ट शब्दात म्हटलं होतं की ऑपरेशन सिंदूर पॉज बटनवरती आहे, कधीही पॉज बटन काढता येईल आणि पुन्हा पहिल्यापासून हे ऑपरेशन सिंदूर सुरू होईल. केव्हा होईल? भारतावरती कुठलाही दहशतगर्दी हमला झाला, आम्ही विचारणार नाही कोणी केला, काय केलं, काय प्रूफ आहे. आम्ही पहिले हमला करणार आणि दुश्मनला त्याचा सबक शिकवणार. आपण त्यांना धडा शिकवणार आणि त्यांची अद्दल घडवणार, हे निश्चित आहे. हे आता न्यू नॉर्मल आहे. अब हिंदुस्तान वेट नहीं करेगा.
बरोबर आहे सर. शस्त्रसज्जतेच्या दृष्टीने भारत तर आत्मनिर्भर झालाय, आणखीनही निर्माण होत आहेत आपल्या इथे.
आपल्याकडे
आपले लष्करातले जवान आपल्यासाठी, आमच्यासाठी खास करून सीमेवर अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये सज्ज आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता प्रत्येक देशप्रेमी भारतीयाला या ऑपरेशन सिंदूरमध्ये खारीचा वाटा उचलायचा आहे. हे देशप्रेम असंच जागृत राहावं आणि आणखीन वृद्धिंगत व्हावं यासाठी आपण काय सांगाल?
भारताचं एक वैशिष्ट्य आहे आणि भारत लकी आहे. भारतामध्ये दोन गोष्टींवरती भयंकर पॅशन आहे. म्हणजे ते दोन गोष्टी म्हटल्या की भारत एक होतो. एक आहे क्रिकेट आणि एक आहे देशप्रेम. जेव्हा देशावरती काही संकट येतं, आपण पाहतो की पूर्ण देश हा एक होतो आणि ते आपल्या सैन्यावरती विश्वास ठेवतात. कारण सैन्यानी प्रत्येक वेळा कुठल्याही टास्क असो, ते नॅचरल कॅलॅमिटीज असो, ते फ्लड्स असो, ते काही असो किंवा लढाई असो, आपलं काम नेहमी चोख केलंय आणि न काही बोलता, न दाखवता, न चेस्ट थम्पिंग करता त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आपले देशवासी सैन्याच्या मागे उभे राहतात, देशाच्या मागे उभे राहतात. मी तर फक्त एवढंच म्हणेन, देशवासी असेच राहा आणि देशाला नेहमी सपोर्ट करा. जेव्हा प्रत्येक माणूस म्हणेल the nation first, तेव्हा nation will be always first and nation नेहमी टॉपवर राहील. ॲज it is आपल्या टॉप लेवलला आपली गिनती सुरू झाली आहे.
सर, खूप छान माहिती सांगितली तुम्ही. आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि ऑपरेशन सिंदूरबद्दल अनेक लोकांच्या मनात जी इच्छा होती जाणून घेण्याची ती आज तुम्ही पूर्ण केलेली आहे. त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद ताई. जय हिंद.
जय हिंद.